नमस्कार. काही दिवसापूर्वी दिल्ली येथील एका पुरस्कार सोहळ्यामध्ये शरद पवार व एकनाथ शिंदे आपल्याला एकत्र दिसले. एवढंच नाही तर शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आलं, त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. आता यावरून उद्धव ठाकरे यांचा पक्ष नाराज असल्याची बातमी सध्या समोर येते. एवढंच नाही तर पूर्वी काही दिवसांपूर्वी अशी सुद्धा बातमी, सूत्रांनुसार अशी सुद्धा बातमी समोर येत होती की शरद पवार स्वतः उद्धव ठाकरे यांच्या पक्षावर नाराज आहे, अशी सुद्धा बातमी महाराष्ट्राच्या राजकारणात पसरत होती. चला यावर आपण थोडीशी चर्चा करूया. दिल्ली येथील या पुरस्कार सोहळ्यामध्ये शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलं. ते म्हणाले, एकनाथ शिंदे यांनी एकनाथ शिंदे यांनी ठाण्याचं राजकारण हे योग्य दिशेने नेलं, असं कौतुक शरद पवार यांनी केलं. व तसेच एकनाथ शिंदे यांनी देखील शरद पवार यांचं कौतुक केलं होतं. एकनाथ शिंदे म्हणाले, पवारांची राजकारणातली गुगली भल्या भल्यांना कळत नाही. पवारांची राजकारणातली गुगली भल्या भल्यांना कळत नाही, पण त्यांनी आजवर मला कधीही गुगली टाकली नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन नातं कसं जपायचं हे पवारांकडून शिकावं. त्यामुळे शरद पवार यांची गुगली म्हणजे महाविकास आघाडीमध्ये राहणार की महाविकास आघाडीला रामराम करणार हे ओळखणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि तसंच संजय राऊत तर म्हणालेच होते की शंभर जन्म लागतील, शरद पवार एखाद्याला ओळखायचे असेल तर शंभर जन्म लागतील. त्यामुळे नक्कीच या याच्यामध्ये ह्या संपूर्ण गोष्टींमध्ये काय होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आता या संपूर्ण गोष्टींवरून उद्धव ठाकरे यांचा पक्ष नाराज असल्याची बातमी समोर येते. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदमध्ये पत्रकार परिषदमध्ये शरद पवार यांच्यावर टीका केली. आता त्यावर सुद्धा वेगवेगळ्या बातम्या पसरत आहे, वेगवेगळी प्रतिक्रिया समोर येत आहे. शंभूराजे देसाई यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, उदय सामंत यांनी देखील दिलेली आहे, अमोल कोल्हे यांनी देखील दिलेली आहे. तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया सध्या समोर येताना आपण बघतोय. परंतु सध्या महत्त्वाची गोष्ट ही दिसते की महाविकास आघाडीमध्ये आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये काहीतरी बिनसलंय अशी सध्या शक्यता दिसते. आपण मागे पाहिलं असेल की संजय राऊत यांनी एका पत्रकार परिषदमध्ये घोषणा केली होती की मुंबई ते नागपूर मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वबळावर लढणार आहोत, अशी घोषणा केली. त्यानंतर लगेचच उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक झाली. परंतु त्यानंतर लगेचच एका सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर लढण्याची इच्छा व्यक्त केली होती, एक प्रकारे अप्रत्यक्षपणे म्हणू शकतो आपण. परंतु या संपूर्ण गोष्टीवरून शरद पवार नाराज झाल्याची बातमी समोर आली.
तेव्हापासून ही गोष्ट चालू आहे की महाविकास आघाडीमध्ये काहीतरी बिनसलं आहे. आता या पुरस्कार सोहळ्यावरून अशी सध्या बातमी समोर येते, सूत्रांच्या माहितीनुसार अशी बातमी सध्या समोर येते की या पुरस्कार सोहळ्यावरून उद्धव ठाकरे यांच्या पक्षांनी नाराजी व्यक्त केली आहे, सुप्रिया सुळे यांच्याकडे नाराजी व्यक्त केलेली आहे, अशी सध्या बातमी येत आहे. परंतु हे मात्र जाणवत आहे की महाविकास आघाडीमध्ये सध्या सर्व काही ठीक नाही. आधी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं स्वबळावर लढण्याचा घोषणा स्वबळावर लढण्याची घोषणा म्हणू शकतो. त्यानंतर शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना पुरस्कार प्रदान करणं, शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक देखील केलंय. तर हे संपूर्ण बघता कुठेतरी ठिणगी पडली आहे असं दिसतंय. आता या संपूर्ण गोष्टींवर, या संपूर्ण प्रकरणावर अजून शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. सूत्रांच्या माहितीनुसार असं सुद्धा येत आहे की शरद पवार यांचा पक्ष महाविकास आघाडीमधून एक्झिट सुद्धा घेऊ शकतो. तर वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळे तर्क वितर्क लावण्यात येत आहे. सध्या तर तर्क वितर्कच चालू आहे, स्पष्टीकरण कोणत्याही गोष्टीचं झालेलं नाहीये. तर नक्कीच हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की यामध्ये शरद पवार काय प्रतिक्रिया देतात, तसेच उद्धव ठाकरे देखील काय म्हणतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, या संपूर्ण घटनेनंतर महाविकास आघाडी तुटणार का? शरद पवार हे उद्धव ठाकरे यांना एकटे सोडणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.